तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप मनापासून स्वागत करते. तर आजचं जे आहे तर ते छान असा बेत होता पावभाजी करायचा. तर कुकर जो आहे तर त्या कुकरमध्ये छान असे फोडणी देऊन पावभाजी करणार आहोत. तर तुम्ही कधी केली की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर तेल तापायला ठेवलं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं जिरे आणि मोहरी आणि त्यानंतर त्यामध्ये टाकलेली आहे अर्धा चमचा जे आहे तर तितपत हळद आणि थोडासा गरम मसाला. तर ते टाकल्यानंतर इथे बघा मी एक जे बीट आहे मीडियम साईजचं तर ते घेतलं होतं किसून. तर या ठिकाणी तुम्ही कापून जे आहे तर ते सुद्धा घेऊ शकता, पण नॉर्मली कापल्यानंतर जे आहे तर ते आपण मॅश करताना जे आहे तर ते बऱ्यापैकी बारीक होत नाही आणि मुलांना जर असे भाजीचे मोठे तुकडे दिसले तर बऱ्याच वेळा ज्या मुलांना आवडत नाही भाज्या तर त्या बऱ्याच वेळा निवडून टाकतात. तर त्यासाठी मी काय करत असते, ज्या त्यांना आवडत नाही तर त्या अशा पद्धतीने मॅश करून किंवा मग किसून त्यामध्ये टाकत असते की जेणेकरून त्यांना ओळखायला येणार नाही किंवा दिसणार नाही यासाठी. तर त्यानंतर ह्या फोडणीमध्ये आपण जे आहे तर ते बारीक कट केलेला टोमॅटो, तर 2 मीडियम साईजचे जे टोमॅटो आहेत तर ते मी घेतलेले होते आणि हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा बीटरूट जे आहे तर ते टाकताना जी वाटी होती तर बरंचसं जे आहे तर ते त्या वाटीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर तुम्ही क्वांटिटीनुसार जे आहे तर ती पावभाजी करू शकता. तर या ठिकाणी बघा बटाटे आणि फ्लॉवर जे आहे तर ते 1.5 वाटी घेतली होती आणि बाकीचं वाटाणा, गाजर, सिमला मिर्च तर ती 1 वाटी या पद्धतीने मी घेतलेलं होतं आणि गाजरसुद्धा जे आहे तर ते एकच वाटी घेतलेलं. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ही जी पावभाजी आहे तर ती करून बघा. तर बघा यामध्ये गाजर जर घातलं तर त्याला थोडासा स्वीटनेस येतो आणि बीटरूट घातलं तर त्याने कलर खूप छान येतो. आपल्याला एक्स्ट्राचा जो कलर आहे तर तो अजिबात घालावा लागत नाही किंवा बाहेरची पावभाजी करतात बऱ्याच वेळा त्यामध्ये खायचा कलर वापरतात, तर त्या खायच्या कलरमध्ये नाही म्हटलं तरी थोडंफार जे आहे तर ते केमिकल येतंच असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर त्यासाठी घरी जे आहे तर ते मुलांसाठी असे पदार्थ तुम्ही एकदा नक्की ट्राय करत जा. तर इथं तुम्ही बघू शकता मी फक्त नॉर्मली पाणी न ओतता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तरी भाज्यांना जो आहे तर तो खूप छान कलर आलेला आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनिट जे आहे तर ते अशीच मंद आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. आणि वाफ काढल्यानंतर आता मी तुम्हाला सांगते यामध्ये किती पाणी ओतायचं आहे. तर भाज्यांच्या वरती येणार नाही, थोड्याशाच भाज्या त्यामध्ये डीप होतील इतक्याच प्रमाणात आपल्याला त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. कारण जास्त जर पाणी ओतलं तर पाणी जास्त असेल तर कुकरमधून ते उतू जातं, तर त्यासाठी. तर इथे बघा मी आता या सगळ्या भाज्यांसाठी 1.5 ग्लास जे आहे तर इतपत पाणी ओतणार आहे. अगोदर 1 ग्लास ओतून झाले आणि त्यानंतर अर्धा ग्लास. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या ज्या भाज्या आहेत तर त्या पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेल्या नाही आहेत. वरच्या भाज्या ज्या आहेत तर त्या तुम्ही बघू शकता वरतीच राहिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेऊन इतपत पाणी ठेवून आपण घेणार आहोत 3 शिट्ट्या काढून. तर शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकर जो आहे तर तो गार होऊन द्यायचा आहे.
तर तोपर्यंत दादा जो आहे तर तो यायचा टाईम झाला होता, कारण त्याने निघताना जो आहे तर तो मला बऱ्यापैकी कॉल करून ठेवलेला की मी आता निघालो आहे म्हणून. तर छान असा सरप्राईज घेऊन येणार आहे तो. ह्या व्लॉगचं ते सरप्राईज आहे तर ते ह्या व्हिडिओ ते मेन जो पार्ट आहे तर तो पुढे तुम्हाला बघायला भेटणार आहे की नक्की सरप्राईज काय होतं. तर तो येईपर्यंत मी जे आहे तर ते बऱ्यापैकी मॅशरनी त्या भाज्या ज्या आहेत तर त्या बारीक करून घेत होते. बऱ्याच वेळा काही काही जण काय करतात की मिक्सरला फिरवतात, पण नॉर्मली मिक्सरला जर फिरवलं तर भाजीची जी टेस्ट आहे तर ती बऱ्यापैकी लागत नाही. कारण मी अगोदर तशाच पद्धतीने जे पावभाजी आहे तर ती करायची, पण बऱ्यापैकी तिची जी टेस्ट आपल्याला पाहिजे नसते तर ती लागत नाही. तर त्यासाठी पावभाजी मॅशर जो आहे तर तो बाजारात इझिली अवेलेबल होतो. तर त्याने तुम्ही अशा पद्धतीने ते कुकर थंड झाल्यानंतर मॅश करून घ्यायचं आहे. आणि फोडणी देताना त्यामध्ये जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची पावडर टाकू शकता आणि पावभाजी मसाला. तर बाकी काहीही न टाकता इतकी भन्नाट आणि छान अशी पावभाजी होते. तर त्यानंतर आपल्या गप्पा ज्या आहेत त्या कंटिन्यू ठेवते. तोपर्यंत दादा जो आहे तर तो फायनली घरी पोचला होता. तर इथे तुम्ही बघू शकता माऊ जे आहे तर ते खूप सारा वैताग देते किंवा काही करून देत नाही. तर त्यामुळे कौस्तुभचा जो सायन्सचा प्रोजेक्ट होता तर तो दादानी केला होता आणि घेऊन आलेला. तर हा जो वानोळा आहे तर तो मम्मीने पाठवलेला. तर इथे तुम्ही त्यामध्ये बघू शकता हरभरा, आळूची पाने, हरभऱ्याची भाजी, मकीचे कणीस, कांदे, नारळ, लिंबू आणि मुलांसाठी चिक्कू, परत थोडंसं बेसन पीठ, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मम्मीने पाठवलेल्या. तर बघा आपलं कितीही मोठं झालं तर आईवडिलांचं जे प्रेम आहे तर ते कमी होत नाही. तर नारळसुद्धा दोन पाठवले होते. तर त्यानंतर बघा अशा पद्धतीचा जो आहे तर त्याचा सायन्सचा प्रोजेक्ट होता. तर अर्धं जे काम होतं तर ते बऱ्यापैकी पेंडिंग होतं, तर तो जे काम आहे तर ते करत बसला होता. तर तोपर्यंत मी जे आहे तर ते बाकीचं राहिलेलं काम बऱ्यापैकी करून घेत होते आणि मध्ये मध्ये जे आहे तर ते प्रोजेक्ट बघायला येत होते असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर फायनली बराच प्रयत्न केल्यानंतर जे आहे तर ते प्रोजेक्टचा मी तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर अशा पद्धतीचा त्याचा जो आहे तर तो सोलर सिस्टमचा प्रोजेक्ट जो होता सायन्सचा तर तो केलेला आहे. तर तुम्हाला हा प्रोजेक्ट कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर हे सगळं झाल्यानंतर जे आहे तर ते कपाट खूप असं खराब झालं होतं, कारण मुलं जे आहे तर ती घेतलेली वस्तू अजिबात एका जागेवर ठेवत नाही. आणि माऊली तिच्या हॉस्पिटलच्या फाईल ज्या आहेत तर त्या कशा टाकल्या होत्या, ज्या ठिकाणी तिचा हात पुरतो तर ते अजिबात व्यवस्थित राहत नाही. तर त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर जे आहे तर ते त्याची क्लिनिंग करायची होती. तर दोघांना हाताखाली घेऊन जे क्लिनिंगचं काम होतं तर ते बऱ्यापैकी मी करून घेत होते, कारण संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्यानंतर जे आहे तर हे काम चालू केलेलं. आणि माऊ जे आहे तर ती लवकर झोपत नाही, सो आपलं कामसुद्धा पटकन होईल आणि मुलंसुद्धा ह्या गोष्टीमध्ये जरा रमतील मोबाईल आणि TV बाजूला ठेवून. सो व्लॉग कसा वाटला?